सध्या पर्यटन संपन्न होत असलेला कर्जत आणि खालापूर तालुका मोठ्या प्रमाणावर पर्यटन वाढल्याने अनेक फार्म हाऊस या तालुक्यामध्ये उभारणी घेत आहेत. आता शेतात भाताचे पीक घेणे अनेक शेतकऱ्यांना परवडत नाही किंवा फायद्याचे नसल्याने अनेकजण शेतीकडे पाठ फिरवित आहेत. मात्र यामध्ये सुद्धा काही शेतकरी असे आहेत की जे आपली पारंपरिक शेती जिवंत ठेवत आहेत व राखत आहेत. यातीलच एक शेतकरी म्हणजे चव्हाण कुटुंबीय. मात्र शेती व पर्यटन व्यवसायावर उपजीविका करणाऱ्या या चव्हाण कुटुंबियांना शेजारी असलेल्या धनदांडग्या व्यावसायिकाकडून नाहक त्रास देणे सुरू आहे. तसंच त्यांची शेती देखील उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न सुरू आहे. गेल्या 2 वर्षापासून त्यांना हा त्रास होत असून या विरोधात वेळोवेळी त्यांनी आवाज उठवला, मात्र ठोस अशी कोणतीही कारवाई झाली नसल्याचा आरोप शेतकरी अलका चव्हाण समेळ यांनी केलाय. आपल्याला न्याय मिळावा यासाठी त्या शासन दरबारी उंबरठे झिजवत असून अजूनही त्या न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. खालापूर तालुक्यातील वावरले ग्रामपंचायतीतील मौजे पालीबुद्रुकमधील चव्हाण कुटुंबीय यांची सर्वे नंबर 94 95 99 मध्ये 9 एकर शेती आहे, तर आणखी काही भाग कर्जत तालुक्यातील नांगुर्ले हद्दीत अशी एकूण 10 एकर जमीन आहे. सुशिक्षित आणि उच्चवर्गीय असूनही चव्हाण कुटुंबीय 1977 पासून आजही शेती व्यवसाय करून आपली शेती राखण्याचा प्रयत्न करीत आहेत. शेतीसोबत शेती पर्यटन सुद्धा ते करीत आहेत. मात्र त्यांच्या बाजूला सुमारे 170 एकर जागा असलेल्या oleander फार्म तसेच सॉल्ट या पंचतारांकित हॉटेलचे मालक आहुजा यांच्याकडून शेतकरी चव्हाण कुटुंबीय यांना शेती करण्यास वेळोवेळी त्रास देण्याचे प्रयत्न सुरू असल्याचा आरोप चव्हाण यांनी केला आहे. दरम्यान आहुजा यांनी चव्हाण यांच्या जागेलगत असलेल्या आपल्या जागेत तलावाची निर्मिती केली आहे. मात्र त्या तलावाची उंची जास्त ठेवल्याने चव्हाण यांच्या जागेतून जाणारा नैसर्गिक पाण्याचा प्रवाह अडला जातो. यामुळे नैसर्गिकरित्या वाहून येणाऱ्या पाण्याचा योग्य निचरा होत नसल्याने पावसाचे पाणी चव्हाण यांच्या शेतात थांबण्यास सुरुवात होऊन त्यांच्या भात शेतीचे नुकसान होत आहे. याबाबत चव्हाण यांनी वेळोवेळी आहुजा यांच्याकडे या संदर्भात तक्रार केली, मात्र आहुजा यांनी कुठलीही उपाययोजना केली नाही. दरम्यान सदर हॉटेल व्यावसायिक प्रशासनाचे देखील आदेश धाब्यावर बसवत असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे शासन दरबारी देखील आपण तक्रारी दिल्या असून प्रशासन देखील या धनदांडग्या व्यावसायिकावर कारवाईसाठी पाहिजे तसा पुढाकार घेत नसल्याचा आरोप त्या करीत आहेत.
मी अलकास चव्हाण समेळ, पाली बुद्रुकला आमची शेती आहे, माझ्या कुटुंबाची, चव्हाण फॅमिलीची. आणि आम्ही इथे 1977पासून शेती करतो. जुलै 2022ला आमच्या शेतामध्ये हे दिसतंय, हे संपूर्ण असं पाणी दिसत होत, हे झाटलं म्हणून आम्ही बघितलं तर ते तुम्हाला खालच्या दिशेने दिसतं, तो विरेन आहुजा यांचा तलाव आहे. त्या तलावाची उंची वाढवल्यामुळे आमच्या शेतामध्ये बॅकवॉटर होऊन पाणी साचतं. तेव्हापासून आम्हाला भातशेती करता येत नाही. याच्या विरुद्ध आम्ही तहसीलदार कोर्टात गेलो, खालापूर यांच्या न्यायालयात, आणि तिथे आम्ही कंप्लेंट दाखल केली. त्याची ऑर्डर दिनांक 20 जून 2023ला पहिली ऑर्डर मिळाली. त्यांनी त्याच्यामध्ये निर्देश दिले होते की तुम्ही तलावाची उंची कमी करा, जेणेकरून चव्हाणांच्या शेतामध्ये पाणी साचणार नाही.
ती ऑर्डर मिळाली. त्याच्यानंतर आमची एक जॉईंट बैठक झाली 12 जुलै 2023ला. ते झालं परत 28ला, पण त्यांनी काहीही न करता त्याच्यावर काही ॲक्शन घेतली नाही. म्हणून आम्ही कंटाळून शेवटी 7 जून 2024ला उपोषण केलं. या दरम्यान प्रशासनाने कोणतीही कारवाई केली. आम्ही त्यांना सतत रिमाइंडर देत होतो की तुम्ही ह्याच्यावर कारवाई करा, पण कोणीही कारवाई त्यांनी केली नाही. उपोषणाला बसल्यानंतर त्या दिवशी नायब तहसीलदार सुधाकरराव राठोड हे येऊन त्यांनी भिंत तोडली. त्याचा पंचनामा वगैरे केला. त्या पंचनाम्यामध्ये आहुजांचा जबाब आहे की आम्ही त्यांच्या शेतामध्ये पाणी साचू देणार नाही. त्याची कॉपरत आणि ह्या सगळ्या ऑर्डर्सच्या कॉपी मी तुम्हाला सर देते. हे झाल्यावर सुद्धा त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी बांधून काढलं. पण मी गप्प बसले, कारण मला पाण्याने दाखवायचं होतं की किती पाणी साचतंय. त्यांनी पुन्हा बांधकाम केलं आणि आत्ता तुम्ही जे बघताय ही परिस्थिती तोडल्यानंतर सुद्धा आत्ता हे पाणी इतकंच आहे. दिनांक 9 जुलैला मी यांना जाऊन कंप्लेंट केली की दक्षिणेच्या उत्तरेच्या साईडला जो तलाव होता त्यांचा एक, तो त्यांनी बुजवला आणि त्याची उंची एवढी वाढवली की पूर्वेच्या दिशेने आणि पश्चिमेला जाणारं पाणी त्यांनी प्रवाहाला वाट ठेवली नाही आणि ते पाणी आमच्या तुम्ही वॉटरफॉल जो आमचा दिसतोय त्याच्या वरच्या बाजूला सगळी माती वाहून गेली. म्हणून मी त्यांना कॉल केले, त्यांच्या मॅनेजरला, तहसीलदारांना केले, नायब तहसीलदारांना केले की परिस्थिती हे केली, कोणीही फोन उचलले नाहीत. म्हणून मी कोण आहे म्हणून बघण्यासाठी आमच्या सामायिक बांधावर उभी होते. तर तिथे कबीर आहुजा आले, माझ्याशी भांडले, माझं काही म्हणणं ऐकून घेतलं नाही. मी त्यांना सांगते की तुम्ही बघा पाणी किती आहे ते स्वतः बघा. जर तोडलं आणि पाणी कमी होत नसेल तर ते काय केलं हे बघण्याची जबाबदारी प्रशासनाची पण आहे आणि आहुजांची पण आहे. पण त्यांनी त्याच्यावर काही नाही केलं आणि नंतर मला 2 दिवसांनी असं कळलं की त्यांनी माझ्यावर FIR दाखल केला आहे. स्वतः ते ऑर्डर्स सगळ्या मोडतायत, प्रशासनाला धाब्यावर बसवतायत, पण आम्हाला ट्रेसपासिंग करतोय म्हणून त्यांनी माझ्यावर गुन्हा दाखल केला. ॲक्च्युली ती आमची सामायिक हद्द आहे, त्या हद्दीवरच मी उभी होती. तर मी ते जबाब वगैरे दिलेले आहेत पोलीस स्टेशनला. पण हे माझा प्रश्न अजूनही, मूळ प्रश्न अजूनही, एक मिनिट, मूळ प्रश्न अजूनही सुटलेला नाहीये.
बोला बोला तुम्ही.
अजूनही माझ्या शेतात पाणी आहे आणि माझे शेत नापीक होते. याच्या मागचा अर्थ तुम्ही समजू शकता कशासाठी हा सगळा दबाव आहे तो. आम्ही जमीन विकून निघून जावं असंच त्यांना कदाचित वाटत असावं.
मग तुमच्यावर एवढा अन्याय होतोय, मग प्रशासन तुम्हाला साथ देत नाही का?
कारवाई करण्यासाठी आम्हाला उपोषणाला बसावं लागलं माझ्या आईसहित. 77 वर्षाची माझी आई उपोषणाला बसली, त्याच्यानंतर प्रशासनाने कारवाई केली. ही जर कारवाई त्यांनी अगोदर केली असती तर मला उपोषणाला बसायला लागलं नसतं.
अजूनही मी त्यांना जाऊन भेटल्यावर म्हणतात आम्ही आणखीन काही करू शकत नाही. मग आता ह्याला काय म्हणायचं? आम्हाला सांगतात की तुम्ही कोर्टात जा म्हणून. कोर्टात गेल्यानंतर किती उशीर लागतो आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. मग तिथपर्यंत आम्ही काय करायचं? किती वर्ष आमची जमीन फुकट घालवायची आम्ही? हा माझ्या पुढचा मोठा प्रश्न आहे.
शेतकऱ्यांनी जमीन विकावी म्हणून असं काही दबाव आहे का त्यांच्यावर?
असणारच तो, इनडायरेक्टली तेच आहे, ते इनडायरेक्टली तेच आहे, दुसरं काय आहे? त्यांना त्यांचा फायदा हवा असेल, त्यांच्या व्यवसायामध्ये त्यांना पाणी हवं असेल, मान्य आहे. आमचा आउटलेट काढून द्यावा त्यांनी. वरून येणार आहे, हे फक्त माझ्या शेतातलं पाणी नाहीये, तिकडे माझ्या शेतातलं पाणी नाहीये, वरून माथेरानच्या पायथ्याच्या डोंगरांपासून पाणी येणार आहे, ते पाणी सगळं खाली जाते.
समाधान जवळ घे जरा पाणी.
मी त्या पाण्याची जबाबदार मी नाही ना एकटी. मग खाली जाणारा नैसर्गिक प्रवाह अडवता येत नाही. IPC कलम प्रमाणे 431 आणि 432 नैसर्गिक प्रवाह तुम्हाला अडवता येत नाही, त्याच्यावर कारवाई केली गेली पाहिजे. पण कारवाई करायचा अधिकार मामलेदार कोर्ट ऍक्ट मध्ये आहेत, पण त्याचे इम्प्लिमेंटेशन केलं पाहिजे, पण कोण करत नाहीये.
मग आता तुम्ही पुढची भूमिका काय घेणार आहात?
बघू आता काय करायचं ते. आमच्या पुढे पण मला पण अजून काही कळत नाहीये की कसं काय करावं.
ते विरेन आहुजा जे आहेत यांचा प्रशासनावर दबाव असेल का?
हो, असणारच, कारण मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली तर माझी तक्रार लगेच अटेंड केली जात नाही. त्यांनी FIR केल्यावर लगेच पोलीस घरात घरी येतात, म्हणजे काय याचा अर्थ काय समजायचा?